आम आदमी पार्टी महाराष्ट्रभर सुराज्य मोहिमेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न समजून घ्यावेत, त्या प्रश्नांना वाचा फोडून न्याय द्यावा या संकल्पनेतून sindhudurg जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर आढावा घेण्यात आला असल्याचे आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटक संदीप देसाई म्हणाले. ते कणकवली येथील आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी प्रदेश संघटक संदीप देसाई, डॉक्टर अभिजित मोरे प्रदेश सचिव, ॲडव्होकेट मनीष मोडक प्रदेश संघटक, Namdev Bhagile social media head, Panvel महामंत्री चिमाजी शिंदे, जिल्हाध्यक्ष sindhudurg विवेक ताम्हणकर, उपाध्यक्ष sindhudurg दिवेश गजोबार, सचिव sindhudurg मिली मिश्रा आदींसह आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रत्येक भागातील, प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी, तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधणं, तिथल्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी संवाद साधणं आणि त्या भागातले प्रश्न समजून घेणं अशी मोहीम आम आदमी पक्षाच्या सर्व प्रदेश संघटक, प्रदेश कार्यकारी अध्यक्षच्या माध्यमातून आणि आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंदजी केजरीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि आज sindhudurg जिल्ह्यात महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेश संघटक संदीपजी देसाई, प्रदेश सचिव डॉक्टर अभिजितजी मोरे, त्यानंतर प्रदेश संघटक ॲडव्होकेट मनीष मोडक, नामदेव भंगिले पाटील जे सोशल मीडियाचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, ही सर्व मंडळी आज sindhudurg जिल्ह्यात दाखल झालेली आहेत. आणि या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधावा, इथल्या प्रश्नांवर एक चर्चा करावी आणि इथल्या पत्रकार बांधवांकडून देखील काही गोष्टी समजून घ्याव्यात यासाठी आज आपल्याला निमंत्रित केलेलं आहे.
करतो. आणि खास करून मगाशी आत्ताच आपल्याला विवेकजींनी ज्या पद्धतीने सांगितलं की आम आदमी पार्टी रुजवण्यामध्ये किंवा ही चळवळ इथं वाढवण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मोठं योगदान आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा आभारीसुद्धा आहे. सुराज्य यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावे आणि त्या प्रश्नांना कुठंतरी वाचा फोडून न्याय द्यायचा प्रयत्न करावा, असं साधारणपणे संकल्प ठेवून आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. एक मे पासून एका कोपऱ्यातनं म्हणजे चंद्रपूरसारख्या कोपऱ्यातनं सुरू झालेली यात्रा आज कणकवलीमध्ये आली. sindhudurg जिल्हा बघितल्यानंतर काही समस्या आमच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. म्हणजे साधारणपणे नव्वदच्या दशकामध्ये म्हणजे एकोणीसशे नव्वदला आपला जिल्हा पर्यटक जिल्हा म्हणून डिक्लेअर झाला, पण आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे जवळपास पस्तीस वर्ष आपल्या जिल्ह्याला पर्यटकाचा पर्यटनाचा दर्जा मिळून सुद्धा आपल्या शेजारी जर आपण गोवा बघितलं तर तिथं मात्र जो पर्यटकांचा ओघ आहे त्याच्या प्रमाणामध्ये जर आपण कणकवली किंवा आपल्या sindhudurg जिल्ह्यात बघितलं तर फार कमी आहे. याचं आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल आणि याची नैतिक जबाबदारी सत्ताधाऱ्यांनी घ्यावी लागेल. कारण वर्षानुवर्ष आपण या सत्तेमध्ये आहात, वर्षानुवर्ष मंत्रिपद आपल्या घरामध्ये आहे, तर अधिकार आणि जबाबदारी या दोन्ही तुम्हाला स्वीकाराव्या लागतील. कोकणातला तरुण रोजगारासाठी आज जर आपण बघितलं तर बहुतांश घरातली तरुण मंडळी ही मुंबई आणि त्याच्या पाठोपाठ पुण्याकडं जाताना दिसतात आपल्याला. या प्रश्नाचं सुद्धा गांभीर्यानं आपल्याला उत्तर द्यावं लागणार आहे. सरकारला आमचा विचार नाही की बाबा असं का, आपल्या इथं खनिज संपत्ती चांगली आहे, वनसंपत्ती चांगली आहे, पर्यावरण चांगलं आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातलं कोकण हे नंदनवन म्हणून समजलं जात आहे. असं असताना इथला रोजगार, इथला तरुण, सुशिक्षित तरुण अजूनही जर बाहेर जात असेल, महाराष्ट्राच्या कोणा कानाकोपऱ्यात जात असेल तर आपल्यासाठी ती चिंताजनक आहे. याचंही तुम्हाला उत्तरदायित्व घ्यावं लागेल आणि याचंही तुम्हाला जबाबदारी स्वीकारून पुढची जी काही भूमिका आहे ती मांडावी लागेल. त्याचबरोबर कोकणातली जर दुरावस्था बघितली आपण, म्हणजे अजूनही खेडोपाड्यामध्ये घेऊया किंवा वाड्या वस्त्यांमध्ये घेऊया, साधन सुविधा फार कमी आहे. म्हणजे मुलांच्यासाठी शाळेचा प्रश्न असेल तर अजून चार चार पाच पाच किलोमीटर चालत त्याला शाळेत जावं लागतं जिल्हा परिषदेच्या. जर आपण एखादी व्यक्ती आजारी पडली, एखाद्या कातकरवाड्यात असू दे, एखाद्या धनगरवाड्यात असू दे, तर त्याला आज सुद्धा डोलीत घालून त्याला आपल्याला जवळच्या दवाखान्यात आणावं लागतं. या परिस्थितीला जबाबदार कोण? आणि या परिस्थितीला जबाबदार जर सरकार असेल तर त्यांना जबाबदारी घ्यावी. आणि लोकांनी सुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये याच सरकारबरोबर पुन्हा राहायचं, कारण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असणार आहेत, तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधनं आपल्याला जाणीव करून द्यावी लागेल सरकारला की हे चाललंय ते आता खपवून घेतलं जाणार नाही, हे चाललंय ते चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. आणि लोकांना रोजगार पाहिजे, लोकांना शाळाच्या सुविधा पाहिजेत, लोकांना आरोग्याच्या सुविधा पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनं सरकारनं पावलं उचलावी असं आवाहन मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो. जय.
मजबूत शिक्षणाची व्यवस्था दिलेली आहे, पाणी मोफत आहे, वीज मोफत आहे. तर अशा वेळेस आज महाराष्ट्राला आम आदमी पक्षासारख्या पक्षाची आज गरज जाणवते. हे महाराष्ट्रात बघितल्यानंतर आम्हाला जाणवलं की खरोखर इथे अपयशी ठरलेले हे राजकारण आहे. आपल्याला एक नवीन पर्याय म्हणजे आम आदमी पार्टी आणि यांची विचार या महाराष्ट्राला आज गरज आहे आणि हीच भूमिका घेऊन आम्ही आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात फिरत आहोत. आज sindhudurgमध्ये सुद्धा तोच निरोप घेऊन आलोय. धन्यवाद.
बघितलं आम्ही सडकांचं बांधकाम चालू आहे, जमीन अधिग्रहण चालू आहे, फक्त नागरिकांचं शोषण कसं करता येईल यावर सरकारचं सर्व लक्ष आहे. परंतु कुठेही आम्हाला शिक्षण सुविधा चांगल्या, आम्ही काही दवाखान्याला सोलापूरसारख्या ठिकाणी आम्ही भेट दिली, फार आपण सोलापूरचं नाव ऐकतो, गटरमध्ये म्हणजे लिटरली गटर आहे त्या शहरामध्ये, सोलापूरच्या दवाखान्यामध्ये गटरच्या बाजूला लोक जेवण करतात. तर तुमचं लक्षच नाही आहे मूलभूत सुविधांकडे. शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजांवर या शासनाचं लक्ष नाही, यांचं लक्ष फक्त अदानी अंबानीकडे. गडचिरोलीला गेलो, तिथे नव्याण्णव टक्के पंच्याण्णव टक्के फॉरेस्ट आहे. अशा ठिकाणी सुद्धा जमीन शेतकऱ्यांचीच घ्यायची आणि उद्योगपतींच्या घशात टाकायची, हे धोरण कुठेतरी सर्वसामान्य जनतेने आता यावर विचार केला पाहिजे की हे महाराष्ट्र विकायसाठी निवडून दिले की महाराष्ट्राच्या जनतेला न्याय करण्यासाठी निवडून दिले, त्यांना मूलभूत सुविधांसाठी आपण या लोकांना निवडून दिले. हा फार मोठा प्रश्न आहे. कुठेतरी नेत्यांची घरं मोठी होतात, त्यांचे उद्योग मोठे होतात, परंतु सर्वसामान्य नागरिक हा मात्र यात त्याची गडचेपी होते. हा सुद्धा आम्हाला या पूर्ण दौऱ्यादरम्यान दिसला. आणि आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून आपण हे कुठेतरी उघडकीस आणलं पाहिजे की नेता म्हटलं की त्याला लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आता बदलवण्याची जबाबदारी आपण घेतलेली आहे. हा सर्वसामान्यातलाच असला पाहिजे. आम आदमी पक्षामध्ये सर्वसामान्याचं नेतृत्व आपल्याला प्रकर्षानं जाणवतं, हेच नेतृत्व खरं देशाचं नेतृत्व आहे. आणि कुठेतरी धनधांडग्यांचं नेतृत्व नागरिकांनी टाळलं पाहिजे, कारण का शोषण करत करतच ते धनदांडगे झाले. हा पण एक आम आदमी पार्टीची या मोहिमेत एक भूमिका आहे की सर्वसामान्यांना संधी.
अभिजित मोरे, आम आदमी पक्षाचा प्रदेश सचिव. आता ॲडव्होकेट मोडक सरांनी सांगितलं की आमची ही सुराज्य संपर्क मोहीम संपूर्ण राज्यभर चालू आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षचा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्याच्यानंतर एक सगळीकडे एक हाकाटी पेटणं चालू झालं की आम आदमी पक्ष संपला. परंतु आम्ही अरविंद केजरीवालांचे मावळे आहोत, शिलेदार आहोत आणि या इथल्या भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध लढणारे आम्ही सगळे शिलेदार आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्षाची ही सुराज्य मोहीम जाऊन आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना प्रोत्साहित करते, प्रेरित करते आणि येणाऱ्या ज्या पुढच्या भविष्य काळामधल्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदाच्या निवडणुका असतील, यासाठी संघटनेला तयार करण्याचं काम हे आम आदमी पार्टी करते. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आपण बघितलं की शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी पक्ष फुटला, त्याच पद्धतीने त्यांनी आम आदमी पार्टी सुद्धा दिल्लीमध्ये फोडायचा प्रयत्न केला. आमच्या चार ते पाच वरिष्ठ नेत्यांना तुरुंगामध्ये टाकून ही पार्टी नष्ट करण्याचा प्रयत्न या इथल्या भाजप सरकारद्वारे, केंद्र सरकारद्वारे करण्यात आला. परंतु त्यांना पुरून उरून आज आम आदमी पार्टी पुन्हा एकदा नव्याने लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि आमचा इरादा पूर्वीपेक्षा आता जास्त अजून बळकट झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये बळकट संघटन उभं करण्याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढण्यावर आम आदमी पक्षाचा येत्या काळामध्ये भर असेल आणि त्याच दृष्टीने आज ही स्वराज्य मोहीम आम्ही सिंधुदुर्गामध्ये घेऊन आलो.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.